उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यावर विश्वास ठेवून उपजिल्हाप्रमुख प्रल्हाद होगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज शिवसेना शिंदे गटाचे माजी मंत्री अर्जुनभाऊ खोतकर यांच्या हस्ते झरी सर्कलमधील शिवसेना ठाकरे गटाच्या असंख्य पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी शिवसेना शिंदे गटामध्ये जाहीर प्रवेश केला. त्यावेळेस शिवसेना जिल्हाप्रमुख आनंद भरोसे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख प्रल्हाद होगे पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख विशाल कदम, माजी खासदार सुरेश जाधव, राजू कापसे पाटील, माणिक पोंडे आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
मी <clears throat> Shiv Sena उपजिल्हा प्रमुख प्रल्हाद होगे पाटील. मी वर्ग 1चा अधिकारी, मंत्रालयात काम करीत होतो. तत्पूर्वी माननीय उपमुख्यमंत्री महोदय, मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे सुद्धा PSOED म्हणून काम केलं. मला गोरगरिबाच्या ज्या अडचणी असतात त्याच्यावर त्यांना उपाय काय, त्यांच्या कोणकोणत्या अडचणी आपण सॉर्ट आउट करू शकतो याचा मी अभ्यास केला. आणि माननीय शिंदेसाहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यांनी ज्या ज्या योजना काढलेल्या आहेत, त्या मुख्यमंत्री लाडकी बहीण असू द्या, वयोश्री योजना असू द्या किंवा गोठा योजना असू द्या, कुठल्याही योजना असू द्या, शेतकरी असो, कर्जकरी असो, गरीब असो, यांच्या जे योजना होत्या त्या मी गोरगरिबापर्यंत ज्यांना पाहिजे, ज्यांना आवश्यकता आहे त्यांच्यापर्यंत पोचविल्या आणि त्यात मला यश मिळालं. आणि मी फक्त गोरगरिबासाठीच काम करणार, कारण ते अशिक्षित असतात, त्यांना योजना माहीत नसतात, कोणते कागदपत्र द्यायचे हे माहीत नसते. आणि आम्ही स्वतः जाऊन त्यांच्याशी संपर्क साधला आणि त्यांना 100% आम्ही शासनाच्या योजना पोचवण्यात यशस्वी झालो. आणि त्यामुळेच आहे की जनता कुठल्याही ॲडव्हर्टाईजला बळी पडत नाही. ज्या गोरगरीब मुलं असू द्या, तरुण वर्ग असू द्या किंवा वयस्कर असू द्या किंवा भगिनी असू द्या, लाडक्या बहिणी, यांना कोण काम करत आहे हे पाहतात. आज आम्ही 2 घंट्यात एवढे शिवसैनिक आम्ही चला म्हणलं आले आणि त्याच्यावर एकच आहे, शिंदे साहेबावर त्यांना त्यांच्या कामावरचा विश्वास आहे. आणि आनंदराव भरोसे यांनी जे पहिल्या दिवसापासून जे लोकांमध्ये मिक्सअप व्हायचा, कुठल्या कुठल्याही कार्यक्रम अटेंड राहायचा, ते त्यांनी काम केलं आणि त्यांचा निश्चितच फायदा होईल. आणि गोरगरीब जनतेचा आमच्यावर विश्वास आहे आणि आम्ही त्या विश्वासास पात्र ठरू ते नक्कीच. आणि येणाऱ्या काळात कुठलीही इलेक्शन असू द्या, ते आम्ही नक्कीच लढू, याच्यात कुठलीही शंका घ्यायची गरज नाही. आणि त्यामुळेच हे जे आमची शिवसैनिक आले आहेत, पक्षप्रवेश केला, ते ओरिजिनल गोरगरीबच लोक आहेत, मोलमजुरी करणारे, पण त्यांना शिंदे साहेबावर, धनुष्यबाणावर खूप विश्वास आहे. आणि नुकतेच आमचे महेश महाराज मठपती झरीचे उपसरपंच राहिलेले, ते उबाठामध्ये उपतालुका प्रमुख होते, त्यांना हे काम पटलं आणि त्यांनी आज बऱ्याच कार्यकर्त्याबरोबर आज पक्षात प्रवेश केला. असंच आम्ही.